मित्रांनो आलोय बघा आम्ही सगळी.
कोण कोण आहे सगळी?
सगळी कोण बघा, वहिनी आहे त्या, भाऊजी आहेत, ताई आहे त्या, मी हाय बघा, ही दोन इकडे आहे ती.
निघला. त्याचं काय झालंय मिस्टेक माहिती आहे का मित्रांनो, ती अशीच लागली करायला, घर सोडलं ती तिला काही कळ नाही. आम्ही हाय बघा सगळे, आमचं पूर्ण कुटुंब आहे इथं, सगळेजण, फक्त घरी दोन पोरं तेवढी आहे ती बघा, नाहीतर आम्ही सगळी इथं आहे.
पोरासनी ठेवले घरी ना आलूया.
आ कोणच नाही घरी, मग चित्राबाई ती आपली चित्राबाई लागतंय. आ अगं असं धर घे, वहिनी कशी बसली ते ह्यांनी वहिनी आहेत इकडं, मोहर भाऊजी आहेत.
गाडीवर बसलेली कसं दाखवताय होय?
मग बघा भनी भावंड भनी भावंड कसं बसलाय ते दाखवते मी.
मग बघा म्हणजे
आ
आमच्या आम्ही दोघं जावा, तुम्ही येता का चालत?
मी म्हणत होते
मित्रांनो ह्यांनी जातेली आपल्याला माहित आहे का तर आपलं आता माहेर आहे, कुठल्या पण वाटेने जर गेलं तर आपल्याला माहित आहे कुठं जायचं कुठं
जावा चालत मग.
मग काय चालत जायचंय काय?
नाही जायचं ना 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 पळत कशाला मागं पडायचंय होय मित्रांनो सांगा बरं.
मग
पळत जास्त खाल्लेलं जिरल, परत अजून भूक लागल.
मग काय तर परत भुका लागते त्याला, मग काय तर. तर मित्रांनो कार्यक्रम हाय चालू आहे, तर आमचा अवतार कसा झालाय वाऱ्यानं उन्हानं बघा तुम्ही.
ऊन हाय हो, भरपूर आहे
तर कार्यक्रम तुम्ही म्हणसाल कशाचा आहे, तर कार्यक्रम आहे जागरण गोंधळाचा.
ऊन. जागरण
मग तिथे गेल्यानंतर ना मित्रांनो व्हिडिओ काय आपल्याला काढता येत नाही, म्हणजे कसं का आपल्याला तिथं काय तर जरा करावं लागणार आहे, जाऊन शिना नुसतंच व्हिडिओ काढत बसायचं म्हणल्यावर नाही मिळायला लागणार. बोल घ्या आता तू.
तिथं गेल्यावर काय नुसतं व्हिडिओ काढत बसू देणार आहे ते.
हा भाकरी करा.
काय तर गरजेचं कार म्हणजे कार्य म्हणल्यावर आम्हालाच करावं लागणार आहे.
तर आम्ही हाय वाटला डांबरीला, तुम्हाला डांबरी दिसतीया तिकडं दिसते ते भाऊजी आहे इथं, पोरगी हाय.
मग ही भाऊजीन पुरीचं चालू आहे बघा, म्हणजे ह्यांचं पुरी चालू आहे.
हा भाऊजी
मी म्हणून भाऊजी म्हणली
चालली आता माहेरला. माहेर कसं आहे कसं नाही बघा मित्रांनो, तिचं तिचं वडील कसं आहे, तर भाऊ कसा आहे, भाऊजाई कशी आहे, आई कशी आहे, तिचं मेन माहेर कसं आहे सगळं व्यवस्थित बघा. व्हिडिओ तिचा हे करू नका, काय करू नका.
कट करू नका मधून.
हा
एकदाच घरी माहेरला ह्या बाई आमचं वडील इथं मागं यांनी काय बडाबडा करते तर कोणास ठाऊक. ह्या बाई भाऊन भाऊजे चालली ती बुजून, त्याला नको वाटतं व्हिडिओ मध्ये. हो कशी फासती बघा रुपा पण.
ही बहिणीची पोरगी म्हणा.
हो आता काय कुठे गेली कोणास ठाऊक.
नावा नावा दाखव.
बरं त्यांचं जाऊ द्या, त्या मस्करीमध्ये ती काही बांधकाम काढले. इकडं दोन खोल्या काढल्या त्या, आणि ही पहिलंच घर आहे, पण ह्याच्यावर होतं पत्र, त्याच्यावर पत्र असल्यामुळे त्याने ती वर स्लॅब काढलंय बघा. माझी बबडी कुठे गेली रे? हो हो ही आमची आई पण आली आहे.
त्यो त्यो ते आहे
आणि हा आणि त्या ही बबडी माझी कशी पळती या.
पण दंडवट घ्यायला सांगितलं.
आय माझ्या पिल्याच पिलो आहे ते. औ इकडे अगो बयो काय करायला लागली, गेलं पळून ती पण.
खरं पळून हो पळतंय का? आणि मी चालली बघा आणि अण्णा म्हणते तर राग, आणि ते म्हणते तर खरंच चालली का बघा, खरंच चालली हो अण्णा. मग तिथं पण सगळं ती जागच्या जाग्यावर हाय, शेळ्या आहे त्या, कोंबडीची पिली काढली ती माझा ते असल्यामुळं जावं लागते. असं बांधकाम चालू आहे. ही बाहेरची खोली आहे आणि ही जुन्या घराचं आहे दरवाजा. बघा हे असं बांधकाम केलंय. हे असं साईडच्या भीती झाली त्या, खिडक्या झाल्या त्या, पण ती वर हे बघा स्लॅब टाकायचं राहिले.
उद्या होता.
उद्या वाटायचं म्हणते ते बघा अण्णा. मग बहिणीला यावं लागते, भावा बहिणीला गरवा घेऊन. हां नुसतं हा म्हणायचं बघा, ती एक रसम असते, मग यावं लागतं. ही काय बाबडीला बा सायकल आणली तिच्या बड्डेला, तिचा बड्डे झाला आता एक काल परत झाला, मामा घेऊन आलता तिचा. बघा हे घर असं बांधकाम तर हे पूर्ण होय तरी अजून टाईम लागेलच, कारण स्लॅब टाकायचा टाईम लागतो.